नेपाळची राजधानी काठमांडूत मोठा विमान अपघात, प्रवाशांना घेऊन जाणारे विमान कोसळले, पाच जणांचा मृत्यू. नेपाळची राजधानी काठमांडूत विमान दुर्घटना झाल्याची माहिती समोर आली आहे आणि या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे. काठमांडूहून पोखराला जाणाऱ्या विमानाचा अपघात झालेला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती असून विमानात एकूण एकोणीस प्रवासी होते. अपघातानंतर बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. बचाव पथकाने पाचही प्रवाशांचे मृतदेह बाहेर काढले आहेत. काठमांडू पोस्टनुसार बुधवारी काठमांडूतील त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर सौर्य एअरलाइन्सचे विमान उड्डाण घेताना रनवेवरून घसरल्याने अपघात झाला आहे. टी आय एचे प्रवक्ते प्रेमनाथ ठाकूर यांनी सांगितले की फ्लाईट क्रूसह एकोणीस प्रवासी पोखराला जाणाऱ्या विमानात होते. सकाळी अकराच्या सुमारास विमान कोसळले. अपघातस्थळी पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान प्र- बचाव कार्य करत आहेत. अपघातानंतर संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरलेले आहेत. Bureau report, S B N Marathi.